नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, सरकारने घेतला मोठा निर्णय, सरकारी कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळणार 5 लाखपर्यंतचा लाभ. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रपरिवाराला शेअरसुद्धा करा. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्य शासनाने शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून या निर्णयामुळे आता या संबंधित नोकरदार मंडळीला आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांना 5 लाख रुपयांचा लाभ मिळणार आहे. या अनुषंगाने 10 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य आरोग्य हमी सोसायटी, महाराष्ट्र शासनमार्फत एक महत्त्वाचे परिपत्रक जारी करण्यात आले आहे. या परिपत्रकात दिलेल्या माहितीनुसार आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीयसुद्धा आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत 5 लाख रुपयांपर्यंतचा मोफत उपचारासाठी पात्र ठरणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या परिपत्रकात राज्यातील सर्व सरकारी कार्यालयातील सरकारी, निमसरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांचे कार्ड निर्माण करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच आता राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीयसुद्धा प्रतिवर्ष 5 लाख रुपयांपर्यंतच्या मोफत उपचारासाठी पात्र राहणार आहेत.